नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कॉपर केबल चोरी करणारे व चोरीचा माल विकत घेणारे इसम स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. सुजलोन टॉवरवरील कॉपर वायर चोरीचे दोन गुन्हे उघड, पाच लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील सुजलोन टॉवरमधील कॉपर वायर चोरीचे दोन स्वतंत्र गुन्हे स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले असून या कारवाईत तब्बल अठरा आरोपींना अटक करून पाच लाख बावीस हजार दोनशे किमतीचा पाचशे सव्वीस किलो वजनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पहिला गुन्हा शनिमांडळ बलवंड वडबारे आकराडे शिवारात चोरी. दिनांक तीन ते वीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान सुजलोन टॉवरमधील कॉपर केबल धारदार हत्याराने कापून चोरल्याची फिर्याद नोंदविण्यात आली होती. गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस तपासादरम्यान हट्टी तालुका साक्री येथील सराईत आरोपी सुकलाल बाबूलाल कुऱ्हाडे व त्याचे साथीदार प्रवीण ठाकरे, शरद पदमोर, देवा सोनवणे आणि राजेंद्र पदमोर यांनीही चोरी केल्याचे उघड झाले. चोरी केलेला मुद्देमाल दोंडाईचा येथील भंगार व्यापारी शत्रू उर्फ मुस्ताक शाह फकूर याला विकल्याचे समोर आले. पोलिसांनी एक लाख छप्पन्न हजार शंभर किमतीच्या दोनशे तेवीस किलो कॉपर वायरचा मुद्देमाल जप्त केला. दुसरा गुन्हा भोणे वावत चाकडे आकराडे ठाणेपाडा शिवारात चोरी. दिनांक आठ ऑगस्ट ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात दुसऱ्या गुन्ह्यात सुजलोन टॉवरमधील कॉपर वायर चोरी झाली होती. गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस चौपाडे गावातील विजय वळवी, सुनील वळवी व त्यांच्या साथीदारांनी हा गुन्हा केल्याचे तपासात स्पष्ट झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नंदुरबार चौपाडे रस्त्यालगत संशयितांना पकडून तीनशे तीन किलो कॉपर वायर, वजन काटा, रिक्षा व रोख रक्कम असा तीन लाख सहासष्ट हजार शंभर किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपींची नावे अनुक्रमे विजय संजय वळवी, निहाल काकर, सिकंदर काकर गुजरात, कमलेश वळवी, आकाश गवडे, प्रशांत पवार, अर्जुन पवार, योगेश पिंपळे, दिनेश वळवी, सुनील वळवी, रवींद्र शिंदे, अजय शिंदे अशी आहे. कारवाईचे नेतृत्व ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पोलीस हवालदार मुकेश तावडे, दिनेश चित्ते, सुनील बेलवे, मोहन ढमढेरे, विशाल नागरे, ज्ञानेश्वर पाटील, अजित गावित, अभय राजपूत, राजेंद्र काटके यांनी सहभाग घेतलाय. लोकसेतू मराठी न्यूज मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.